नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही मागाशी बघितला हातच लाईव्हला होतो मी तेव्हा. तर आपल्या आता गावामध्ये नवसाचं ही वेबसिरीजचा शूट चालू आहे. आत्ता सीन हा इथं बॅक साईडला आहे, शाळेतला सीन आहे. अं, बाकी तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांचा मिळतो. आपला एडिटर बघा, गावामध्ये नवसाचा आहे बघा हा एडिटर, तिकडे लीड ॲक्टर कुणाल,
अरे क्या बोल रे
ह्याला तर तुम्ही ओळखलात ओळखलात. बाकी तुम्हाला अजून बाकी तुम्हाला अजून आपला डी ओ पी दाखवतो, जो ह्या सगळा सीन शूट करतो. हे बघा, हा पूर्ण सीन शूट करतो.
नमस्कार.
बाकी ही सगळी हा प्रेम हा एक हा पिल्ल्याचा कॅरेक्टर आहे याच्यात. आणि ही बाकी सगळी आपली गँग, म्हणजे सॉरी टीम आहे, टीम ही सगळी प्रमोशन. हे बघा. तर मित्रांनो, अजून टीम यायची बाकी आहे. बाकी हा बॅक साईडचा पिल्याचं कॅरेक्टर करतो, अ, ते पण तुम्हाला बघायला भेटेल आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला दाखवतो मी. हा हा कुणाल, कुणाल नाही सॉरी, हनम्याचं कॅरेक्टर करतो.
फॉलो बिलो करून टाका सगळ्यांनी, मी पण थोडं
ह्या ह्या शूटिंग सॉरी ह्या शाळेमध्ये शूटिंग चालू आहे.
ए सबस्क्राईब करू नका.
हम्म, बोल.
तर काय बोलू सांगा तुम्ही. हा हा चालेल नक्कीच भाऊ, बोल ना.
मी तुझा शब्द त्या शब्दावरती रॅप बनव. शाळा.
शाळा. अं, आई म्हणत होती जेव्हा बाळा,
हम्म.
म्हणून मी होतो शाळात.
आई म्हणत होती जेव्हा बाळा, तेव्हा मी अं, गाजवत होतो शाळा.
<laughs>
जेव्हा शाळेला लागला टाळा, तेव्हा माझा थोबाड झाला काळा. आता मी करतो येडे चाळा. आता आई पण बोलत नाही बाळा.
कार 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 बनव कार.
हम्म? कारवर कार हे सगळं हात धडे पार, मी घेतो कार.
हा
माझ्या वर पडलेला तो वार, माझा झाला अपमान, मग मी घ्यायला पाहिजे कार.
<laughs>
हा हा चला हात तडी पार.
K T M K T M K T M.
KTM हे हे गेलं पाहिजे एटीएम ला, घेतले पाहिजे केटीएम.
हा. हम्म.
ह्यांचे आयटम पण घेते केटीएम. सॉरी थांबा जरा, एम एक जुळवायचा विषय झालाय. आल तर माझ्या डोक्यात बरं का, पण कधी कधी काय होतं, फास्ट बोलण्याच्या विषयात आहे ना, अं, असे शब्द फिरतात, लय विषय असतो.
हम्म.
त्यामुळे ना तुम्ही सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आता आम्ही रील शूट करत होतो या दोघांचे. तुम्हाला रील्स बघायला भेटते यांच्या I डीवरती, मॉडेल प्रेम्या. आणि तुझी कोणती I D आहे ते?
Official Shri blog.
Official Shri blog, जाऊन नक्की चेक करा. आता मी रील शूट केला, एडिट बिडिट करून परफेक्ट वाटणार एकदम.
पडेल संध्याकाळपर्यंत अकाउंटवर पडेल किंवा उद्या सकाळपर्यंत. पण नाही नाही आम्ही संध्याकाळपर्यंत टाकण्याचा बारा वाजेपर्यंत प्रयत्न करणार आहे.
हो, उद्या सकाळपर्यंत तरी पडेल.
मॉडेल प्रेम म्हणून आयडिया, काळा शर्ट फोटो आहे, सगळ्यांनी विजिट करा,
आणि हे बघा सगळी टीम आपली.
नक्की बघा.
हे बघा. तर मित्रांनो हे बघा, ही सगळी आमची वेब सिरीजची गँग आहे, सगळी पब्लिक आहे बघा, मागे तुम्हाला दिसते.
बाबा लहानपण लहानपणी आठवण आली.
आता वेळ स्पॉन्सर केला सर्वांनी. हे बघा, तर मित्रांनो तुम्ही बघितला हातच.
ए ए दोन मिनिट दोन मिनिट दीदी एक.
तर मित्रांनो आम्ही सगळेजण जातोय आता जेवायला. थोडा लेट होईल शूट करायला, कारण छोटी मोठी कामं आहेत, अजून स्क्रिप्ट पण समजून सांगायची. तर तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओ कसा वाटतो नक्कीच सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा बघा आपल्या एडिटर आणि हा शिवम हानम्याचा कॅरेक्टर.
आणि मी
मित्रांनो सेटवरती पाऊस आला, तुम्हाला दाखवतो. हे सगळी जण आपली टीम आहे, गाव माझा नवसाचं आहे बघा, ही सगळी टोटल. हे बघा पाऊस बघा, पाऊस बघा दाखवतो. हे बघा असला पाऊस आलाय. हे बघा, हे सगळी आपली गाव माझा नवसाची सगळी टीम आहे. हे बघा आणि इकडे सगळी ही लीड ऍक्ट्रेस आणि हा ह्याला तुम्ही ओळखता. हे बघा लीड ऍक्ट्रेस काय आलं. तर हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो एक सीन आम्ही काढून कंप्लीट केला. हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा आता नाईटचा सीन आहे, बाकी सगळी आहे. बघा टीम आपली मागे, तर इकडे बसलेली बघा ही सगळी टीम. थोड्या वेळात नाईटचा शूट चालू होईल, त्याचीच वाट बघतोय आम्ही. तर नमस्कार मित्रांनो, गाव माझ्या नवसाचं पूर्ण टीम ते यात्रा फिरायला आले. हे बघा सगळेजण टीम मागे तुम्हाला दिसत असेल. हे बघा.
मॅडम इकडे बघा हो. मॅडम माईक म्यूट करा.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता आलोय सुळकाई देवी मंदिर. ते बघा मागे तुम्हाला मंदिर दिसतोय, मस्त मंदिर आहे आणि लोकेशन पण भारी आहे. तुम्हाला दाखवतो एक मिनिट, भारी सुंदर असे लोकेशन आहे. हे बघा हा मंदिर आहे इकडे असा, बघा किती भारी लोकेशन आहे इकडे आणि इकडे पण. हे बघा आता दोन चार सीन आहेत ते हुडकायचे, त्याच्यानंतर मग पुढे जायचं. आम्ही सगळी आम्ही दोघं जण पोचलो, मी आणि म्हणते बघा मागे तुम्हाला दिसते, बाकी सगळी टीम येते मागून, एक मॅडम पण मागूनच येत आहेत. तर बघूया कसा तो आजचा दिवस आहे, तुम्ही पण बघणार आहातच आम्ही कशी शूटिंग करतो, एका शूटिंगच्या मागे किती स्ट्रगल असते किंवा दोन मिनिटाचा तीन मिनिटाचा सीनाला किती स्ट्रगल करायला लागतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तर मित्रांनो एक सीन कंप्लीट केला आहे, तुम्हाला दाखवतो आमची टीम आणि मॅडम पण दाखवतो. हे बघा, ही सगळी आमची टीम आहे आणि तिकडे प्रणाली मॅडम.
चला इकडनं देवाच्या साईडनं खाली.
तर मित्रांनो आता आम्ही खालती होतो सगळेजण. हे बघा सीन कसं शूट करतो ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आमचे सर,
सॉरी अरे थोडं
ही सगळी पूर्ण टीम
Sound check, sound check, sound check.
तुम्हाला दाखवतो. हे एपिसोड आम्ही शूट कसं करतो ते तुम्हाला आता दाखवतो, म्हणजे सीन सॉरी.
काय लागणार आहे ते
सर रिफ्लेक्टरची गरज आहे की बाउन्सरची?
खाल्लं चालू द्या.
होय सर.
अरे त्या तुला काय तर दिसतंय, तू गायब होतोय, तू पुढे चाल रे आहे, तुला इथं करवंद देतो नाही गेला तर करवंद. खाली जावा तुम्ही दोघं.
दिसली जॅकनी.
ए नाही नाही इथं. अरे विट्याला जायचंय, कसं जाऊ? तो म्हणतो नीट जावं की रस्त्यानं. अरे पण कसं, गाड्या गाडीवर जावं, अजून कशाने जाणार आहे? हे तुम्हाला हे करते, तुम्ही त्याला विटा कुठं आहे, मला कसं माहिती विटा कुठं आहे? विटा कुठं आहे? जमिनीवर. हे असले उत्तर देतोय तो. नॉर्मल असं बसूया, ते वैतागून जात ह्या गोष्टीला. आता तुम्ही काय मेंटल हॉस्पिटल मधून पळून आले लगेच. बरं बरं विटा पाहिजे का? बरं विटा भेटेल, वाळू भेटेल, सिमेंट भेटेल, काय पाहिजे?
सगळं आहे आपल्याकडं.
हा.
सगळं आपल्याकडे. तुम्हाला काय पाहिजे?
सांगणार वीट घालून डोक्यात घरात ईट काढून डोक्यात घालू तुझ्या. विटा मी परत बघितलं, पण ती आहे ती ईट घालून तू डोक्यात घाल, विटा घरात घालतो.
तुम्ही वाढतायच की तुमच्या हिशोबानं.
उडे आपण ऑन the spot.
तर मित्रांनो आम्ही सगळेजण आलो सरांच्या गावी. आहे बघा मागे सीन चालू आहे, थोड्या वेळात चालू होईल, सीनची तयारी करतायत. हे बघा
ए आर्यन घे ना ती पण द्यायचं तुला पण बाउन्स वाईट बाउन्स रेडी.
अडीच वाजले असतील दुपारचे अडीच. ही मेहनत असते एक शूटिंग करण्यामागं. हा दोन ते तीनच मिनिटाचा सीन आहे, पण मेहनत बघा किती असते ती. हे बघा आमचे सर.
लेफ्ट
सरांनी पकडले कॅमेरा बघा. आणि बाकी सगळीकडे टीम आहे आपली, पूर्ण कलाकार टीम.
पहिले येतील.
विटा कुठं आहे?
मला काय माहित,
विट्याला जायचं आहे, जावा घे गद्दा आहेत गाडीवर.
जावा की. ऐक की, नाही नाही विटा नाही तर जा- कुठं आहे विटा?
कसं जायचं?
कुठं आहे?
नाही, कसं जायचं?
हा? जमिनीवर आहे.
हा, नाही, कसं जायचं परत सांगतो की विटा कसं.
आ- हा, अरे मला माहित आहे की जमिनीवर आहे, पण जायचं कसं?
तिसरा डायलॉग किती घेतो ना. हा,
हे बघा, गाडी बसून असली काय? अरे रस्ता, अरे रस्ता कुठं आहे? हो काय जमिनीवर. लाईट कमी पडा, लाईट मारा रे.
चल
Light, camera action.
दाजी तुम्हाला माहिती आहे ना, ले काय तर धमाक्यात येणार आहे.
बोल की. काय लागले?
काय या लागले जरा सांगा की आपल्या प्रेक्षकांना एकदा.
गाव माझं नवसाचं पार्ट टू सीझन धमाक्यात परत येतो या, आणि त्यात मी पण आहे का?
हा, बघायला विसरायचं नाही, गाव माझं नवसाच, ती पण आपल्या एम एच टेन प्रोडक्शन ह्या युट्यूब चॅनलला.
बघायला लागतंय का सगळ्यांनी?
तर मित्रांनो, एक सीन मी हा कंप्लीट केला आता. हे बघा सगळेजण बसलेत, हे सर, अभिषेक सर आणि सगळी पूर्ण टीम आपली. मित्रांनो हे बघा, मागाशी मायकलचा कॅरेक्टर केला एम डी. हे सगळे हा हा आत्ता आलाय सकाळी, सरांनी याला बोलवून घेतलं सकाळी, जुनाच आहे.
आता आला म्हणजे जुनाच आहे मी, पण आज जरा घरून इकडे आलो या, नाही तर म्हणाल काय निघाला.
शूट उद्या शूट आहे यांचा, म्हणून यांना आज बोलवून घेतले. आणि हा पण आहे बघा, ठीक आहे.
लाईव्ह आहे का ब्लॉग?
शूटिंग चाललं त्याच्यामुळे जास्त काही बोलू शकत नाही. व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.